पंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस बिडगाव नगरपंचायतच्या निवडणुकीदरम्यान बिडगाव नगरपंचायत मध्ये साडे तीन हजार ते चार हजार बोगस मतदान असल्याचा प्रकार भरगीस आला आणि वारंवार ते बोगस मतदान याद्यातून बघून घेण्यात यावे म्हणून आम्ही लेखी तक्रारी घेतली केल्या परंतु त्या तक्रारीला कचऱ्याची टोपली दाखवण्यात आली आणि बोगस मतदान बोगस मतदानाच्या माध्यमातून बिडगाव नगरपंचायत जिंकण्याचं षडयंत्र भाजप पक्षाने भाजपाच्या सत्तेतील मोठमोठ्या नेत्यांनी केलं आणि त्याला उलटून पाडायसाठी म्हणून आम्ही त्याचा बारीक अभ्यास करून त्याप्रमाणे आमच्या याद्यांवर बोगस मतदान हे हायलाईट केलं आणि आमच्या प्रत्येक प्रतिनिधीने काहीही झालं प्रत्येक उमेदवार आणि उमेदवाराचा प्रत्येक प्रतिनिधी प्रण केला की यावेळी आम्ही भाजपाचा बोगस मतदानाने निवडून येण्याचा डाव हा जे षडयंत्र आम्ही विजयी होऊ देणार नाही त्यांना असा प्रण प्रत्येक उमेदवाराने केला मैदानात निष्पक्ष लढाई झाली पाहिजे आणि त्यामध्ये मध्ये पारदर्शक लढाईमध्ये जो काही जिंके मग आमचा विजय झाला तरी आम्हाला मान्य आहे आमची हार झाली तरी आम्हाला मान्य आहे परंतु कुठील कट कारस्थान करून भाजपाला विजयी होऊ द्यायचं नाही हा प्रण आम्ही सर्वांनी केला आणि त्या प्रकारे दोन डिसेंबरला त्यांचं जे बोगस मतदान होत होतं त्याला आरा घालण्यासाठी आमचे प्रत्येक प्रतिनिधी आणि उमेदवार प्रमाणे आणि सेनापती प्रमाणे सज्ज झाले आणि त्यांनी ते बोगस मतदान वापस पाठवलं परंतु वार्ड नंबर सहा च बोगस मतदान वापस पाठवत असताना जे मतदान भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील मिटेवाणी या गावातील होत आणि गोंदिया तालुक्या गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील जमण्या या गावचं देखील मतदान होत परंतु ती आम्ही हो भोवतीला नाही आणि विद्येवाणीचं मतदान झालं तर अशा प्रकारे या मतदानाला परत पाठवलं असता भाजपांचा शहरातील एक पदाधिकारी आणि तो पदाधिकारी आहे की गुंड आहे ही शंका आम्हाला आहे कारण अशा प्रकारे मतदान सुरू असताना भाजपाच्या शहरातील एका पदाधिकाऱ्याने मतदान केंद्रात शिरून बाहेरचं बोगस मतदान दमदाटी करून या भागातील नेत्यांच्या अभया खाली ते मतदान करून घेतलं आणि त्यामुळे त्यांच्या विरोधात आम्ही आवाज उचलला आणि त्यानंतरच बोगस मतदान होऊ नये म्हणून आक्रमक रिक्षा त्यावेळी मतदान केंद्रावर आम्ही आवाज उचलला आमची भूमिका करायची अशा प्रकारे आमच्यावर त्यांनी गुन्हे दाखल केले परंतु मग या बोगस मतदान करण्याच्या षडयंत्रामध्ये जे जे सामील आहे जानी जानी बोगस मतदानाला प्राधान्य दिलं आणि ते, ते करून घेतलं त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे ज्या अधिकाऱ्यांनी त्या शुद्धीकरण माहिती असताना केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि जे मतदान राहतच नाही त्या मतदानाला यादीत ठेवणाऱ्या सर्वांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि जोपर्यंत हे गुन्हे दाखल होणार नाही मी असं म्हणणार नाही की अवंतिका लेकुरवाडे वरील गुन्हे मागे घेतले पाहिजे मी अजिबात म्हणणार नाही तुम्ही कुणी लावले ना आमच्यावर तयार आहे आम्हाला अटक झाली तरी आम्ही तयार आहोत कारण सत्याच्या लढाईमध्ये जेलमध्ये जायला अवंतिका लेकुरवाडे घाबरत नाही मी आज स्वतः गुन्हे असताना एकशे एकोणनव्वद आणि एकशे नव्वदचा गुन्हा माझ्यावर असताना देखील मी आज पोलीस स्टेशन मध्ये गेली आज सीपी ऑफिस मध्ये गेली मला माहिती असतं मला आले होऊ शकतं परंतु अरेस्ट व्हायला मी घाबरत नाही माझ्यावरचे गुन्हे मागे झाले पाहिजे ही माझी मागणी नाही तर ज्यांनी गुन्हे गुन्हे केले त्यांच्यावर दाखल झाले पाहिजे आणि अशा प्रकारे जर भूमिका भाजपाची असेल तर ती चालू देणार नाही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आतापर्यंत शांतीने झालं आता क्रांतीने होईल हमारी खामोशी को कमजोरी की जुरत ना कर या याच्यामध्ये आज काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते उतरलेले आहे हेच प्रसंगी सांगत अस